नमस्ते मित्रो, आपण जर कोकण भागात जमिनीसाठी विचार करत असाल तर हा पर्याय आणखीन एक आपल्यासाठी उपलब्ध आहे. रत्नागिरी जिल्ह्यात संगमेश्वर तालुक्यात असलेली ही 12 एकर क्षेत्रामधील वर्ग 1 प्रकारमधील जमीन. आता आपण ह्या जमिनीबाबत माहिती पाहू. सदर जमिनीचे क्षेत्र हे 12 एकर असून वर्ग 1 प्रकारमधील क्लिअर टायटल असलेली मालकी हक्काची जमीन. या जमिनीमध्ये साधारणतः 300 ते 500 काजू रोपे आहेत. ही साधारणतः 7 ते 10 वर्षापूर्वी असलेले आहेत. आता ह्या बागेमधून काजूचे उत्पन्न चालू आहे. ही जमीन ही डांबरी रोड टच असल्यामुळे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या तिन्ही ऋतूत आपण आपल्या जागेपर्यंत सहजरित्या येऊ जाऊ शकतो. तसेच ह्या जमिनी रोड, लाईट, पाणी ह्या तिन्ही सुविधा उपलब्ध आहे. ही जमीन वाडी वस्तीपासून काही अंतरावर असल्यामुळे येथे आपल्याला कामगारांची उपलब्धतासुद्धा सहजरित्या होऊ शकते. ही जमीन ही सुरक्षित ठिकाणी असल्यामुळे येथे पुराचा किंवा इतर नैसर्गिक आपत्तीचा धोका फार कमी असा आहे. ही जमीन ही कोल्हापूर जिल्हा परिक्षेत्रापासून साधारणतः 100 किलोमीटरवर आहे. तसेच हिल स्टेशन अंबापासून साधारणतः 30 किलोमीटरवर आहे आणि रत्नागिरी हायवेपासून साधारणतः ही जमीन 28 किलोमीटरवर आहे. संगमेश्वरपासून साधारण या जमिनीपर्यंतचे अंतर हे 22 ते 25 किलोमीटर आहे. त्यामुळं या जमिनीपर्यंत अप्रोच आपल्याला असणारी शहरे ही काही अंतरावरच आहेत असे आपण म्हणू शकतो. तसेच ही जमिनीतील काही भाग अजून शिल्लक आहे, त्यामुळं आपल्याला अजून इतर रोपेसुद्धा यामध्ये आपण लागवडीकरता आणू शकतो. ही जमीन ही बऱ्यापैकी सपाट असल्यामुळे ह्या जमिनीत शेतीपूरक आणखीन काहीतरी व्यवसाय आपण निश्चित डेव्हलपमेंट करू शकतो. आता ह्या जमिनीमध्ये उत्पन्नसुद्धा चालू आहे. तरी आपण जर ह्या जमिनीबाबत खरेदी करण्यासाठी इच्छुक असाल तर आम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करून आपण आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. जमीन ही अगदी वाजवी किमतीमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे आपण जर संपर्क केला तर या जमिनीबाबत अन्य माहितीसुद्धा आपल्याला मिळू शकते.
तसेच या जमिनीचा विचार केला तर ही जमीन अगदी योग्य लोकेशनला आहे असं आपण म्हणू शकतो, कारण इथे आपण फार्म हाऊस किंवा इतर बाबींचा सुद्धा विचार करू शकतो. तर आपण इच्छुक असाल.